आज आपण पाहणार आहोत अत्यंत वेगळी अशी रेसिपी, तीही आपले दिवाळीचे करंजीचे सारण शिल्लक राहिलेले आहे, त्या शिल्लक सारणातून बनलेली ही रेसिपी आहे, तुम्ही इथं पाहू शकता. त्याचसोबत शिल्लक पिकलेली तीन ते चार केळी माझ्याकडे होती, ती केळ मी इथं एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. ज्या पद्धतीने मी दाखवलेले आहे त्या पद्धतीने इथे मी हे केळ काढून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये सर्व. अशा पद्धतीने तुमचेही जर शिल्लक सारण घरी असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. लहान मुलांना खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. इथं आपण केळाचा सुद्धा उपयोग करून घेतलेला आहे, तुम्ही इथं पाहू शकता. मी जी सर्व केळी इथं कट करून घेतलेली त्याला फोर्कच्या साहाय्याने असे बारीक करून घेत आहे, स्मॅश करून घेत आहे. या पद्धतीने सर्व केळी आपण स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि जे सारण आहे माझ्याकडं ते मी मिक्सरला पूर्णपणे असे बारीक करून घेतलेले होते, म्हणजे थोडंसं मोठं होतं माझं सारण, ते मी मिक्सरला पूर्णपणे याची पूड करून घेतलेली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखरसुद्धा ॲड करू शकता. ऑलरेडी आपली सारणात साखर असते, केळसुद्धा गोड असतं, त्यामुळं मी इथं साखर ॲड केलेली नाही आहे. पण तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही चवीनुसार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखरेचे प्रमाण करू शकता. त्याचसोबत इथं मी एक मोठा चमचा वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे आणि वेलची पूड ॲड केल्यानंतर या मिश्रणात चार चमचे रवा ॲड करून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित असे एकत्रित करून घेणार आहोत आपण. तुम्ही इथं पाहत असाल केळाचे इथं बारीकसे तुकडे असे दिसत आहेत, पण आपण याचे पीठ मळणार आहोत त्यामुळे हे सर्व तुकडे आपले बारीक होऊन जातात. त्याचसोबत या मिश्रणात जेवढे पीठ बसेल गव्हाचे तेवढेच पीठ आपण या मिश्रणात ॲड करून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचे पीठ आपण या मिश्रणामध्ये ॲड करून घेणार नाही. तुम्ही इथं पाहत असाल किंवा एक्स्ट्राचे पाणीसुद्धा आपण या मिश्रणात ॲड करून घ्यायचे नाही. जेवढे पीठ या मिश्रणात बसेल तेवढेच पीठ आपण ॲड करून घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने आणखीन थोडेसं पिठाचा इथं वापर करून घेणार आहे. असे करत मला इथं तीन मोठ्या वाट्या पीठ ॲड करून घेतलेलं आहे, म्हणजे मला इथं तीन मोठ्या वाट्या पीठ लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या बाकीच्या इन्ग्रेडियंटनुसार पिठाचे प्रमाण तुमचे कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे पीठ आपण अंदाज घेत घेत थोडे थोडेच असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर चवीला हे मिश्रण गोड हवे असेल तर तुम्ही साखरेची पावडर म्हणजेच पिठी साखरसुद्धा ॲड करू शकता. याचा छान असा हाताच्या साहाय्याने मी गोळा मळून घेतलेला आहे. सोबत थोडासा तेलाचा हात लावून हा गोळा आता आपण रेस्ट करण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिट साईडला ठेवून देणार आहोत. इथे मी रवा ॲड केलेला आहे, त्यामुळे थोडंसं दहा ते पंधरा मिनिट हे सर्व मिश्रण आपण रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून देणार आहोत. त्याचसोबत पंधरा मिनिटानंतर मोठा एक गोळा घेतलेला आहे. याची मोठी अशी पोळी लाटून घेणार आहोत आपण पोळीपाटावर. ज्या पद्धतीने मी इथं दाखवलेले आहे त्या पद्धतीने आपण याची पोळी लाटून घ्यायची आहे. आणि पोळी लाटून घेतल्यानंतर एखाद्या भांड्याच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने याच्या आपण पुऱ्या कट करून घेणार आहोत. छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या आपण कट करून घेणार आहोत. ही रेसिपी लहान मुलांसाठी अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. त्याचसोबत उरलेलं दिवाळीचं सारण आपल्याकडे शिल्लक असतेच असते, त्यामुळे आपण त्याचा या पद्धतीने सुद्धा उपयोग करू शकतो. सारण जर नसेल आणि आपल्याकडे पिकलेली केळी असतील तर आपण याच्यात फक्त किसलेलं सुकं खोबरंसुद्धा ॲड करू शकतो. या ठिकाणी सारणच ॲड करावं असं नाही आहे. आणि मी इथं या ग्लासच्या साहाय्याने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही इथं पाहत असाल. आणि ही जी पोळी लाटलेली आहे आपण ती थोडीशी जाडसर लाटायची आहे, तुम्ही इथं पाहत असाल. आणि अशा पद्धतीने या सर्व पुऱ्या आपल्या लाटून घेणार आहे आणि त्याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. अशा पद्धतीने गॅसवरती कढई गरम करण्यास ठेवून दिलेली, कढईमधले तेल गरम झालेले आहे आणि मीडियम फ्लेमवरती या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. अशा पद्धतीने अशी टुम्म फुगलेली पुरी तांबूस रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायची आहे. याच पद्धतीने इतर सर्व पु पुऱ्या मी तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही आता तांबूस रंग आल्यानंतर ही पुरी आपण साईडला काढून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर या पुरीला कुरकुरीतपणा येतो, क्रिस्पी होतात या पुऱ्या थोड्याशा प्रमाणात, तुम्ही इथं पाहू शकता. अशा पद्धतीने बाकीच्या सर्व पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत अशा या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्ही धन्यवाद. पण ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.